नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमाज बेस्ट किचनमध्ये. तर आता थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत, भरपूर अशी थंडी पडलेली आहे. तर गरमागरम कडक लज्जतदार आज आपण मसाला चहा बनवणार आहोत. तर मसाला चहा बनवण्यासाठी इथे आपण सर्व साहित्य घेतलेलं आहे. तर बडीशेप, लवंग, मिरी, मोठी इलायची, छोटी इलायची आणि सुंठ, दालचिनी आणि इथे जायफळ, हिरवी इलायची आणि गुलाबाची पाने, तुळशीची पाने आणि इथे मी गवती चहा पण घेतलेला आहे. तर यापैकी तुमच्याकडे जर काही कमी जास्त साहित्य असेल तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आपण इथे सर्व साहित्य घेतलेलं आहे. तर आता हे सर्व साहित्य आता आपण पॅनमध्ये घालूया आणि हलकंसं रोस्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे भाजून घ्यायचं आहे. तर हे आपल्याला ड्राय होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, सुकेपर्यंत ते ड्राय हो झालं पाहिजे पूर्णपणे, तेव्हाच आपली या सर्व साहित्याची पावडर बनणार आहे. तर पहिल्यांदा मी आता इथे गुलाबाची पाने आणि तुळशीची पाने आणि गवती चहा कट करून घेते, म्हणजे हे भाजताना पटकन भाजले जाईल. तर बघू शकता तुम्ही कलर चेंज झालेला आहे. कंटिन्यू आपल्याला हे हलवत राहायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे सर्व भाजून घेतलेलं आहे. तर कलर चेंज झालेला आहे, कुरकुरीत होईपर्यंत आपण हे भाजलेलं आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया. तर हे सर्व साहित्य आपलं भाजलेलं आहे. तर आता हे थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. तर या सर्व मसाल्यापैकी तुम्ही इथे लवंग आणि मिरीचा वापर थोडासा कमी करावा, तर ते खूप स्पायसी असतात म्हणून इथे कमी वापरायचे आहेत. बाकीचं सर्व कमी जास्त घेतलं तरी चालते. तर आता हे थंड झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण आता ह्याची पावडर बनवून घेऊया. तर अशा पद्धतीने इथे मी मस्त अशी सुगंधी पावडर बनवलेली आहे चहाची. तर आपला हा ताजा फ्रेश मसाला चहा पावडर तयार झालेली आहे. तर आता आपण पावडर एका काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवूया. तर इथे छोटीशी काचेची भरणी आहे, त्यामध्ये आता मी हा मसाला भरून ठेवते. आपल्याला हवा तेव्हा चहा बनवायचा असेल तेव्हा आपण एक चमचा, दोन कपासाठी एक चमचा वापरायची आहे. तर भरपूर दिवस टिकते, एक काय दोन महिने ही पावडर टिकू शकते. तर थंडीच्या दिवसामध्ये असा मसाला चहा बनवून तुम्ही नक्की ट्राय करा, आपल्या आरोग्यासाठी चांगला आहे. तर आता आपण या पावडरपासून चहा बनवणार आहोत. तर इथे मी आता एक कप पाणी घालत आहे. तुम्ही पूर्णपणे दुधाचा केला तरीही चालतो, पण इथे मी पाणी आणि दुधाचा वापर करून चहा बनवणार आहे. तर एक कप पाणी आणि दीड कप दूध घेतलेलं आहे. तर आता आपण यामध्ये घालूया चहापत्ती. तर चहापत्ती कोणत्याही ब्रँडची असली तरी चालेल. तर दोन टेबलस्पून मी इथे चहापत्ती घातलेली आहे आणि दोन ते तीन टेबलस्पून इथे साखर घातलेली आहे. साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर आता इथे चहाला मस्त उकळी आलेली आहे. पहिल्यांदा साखर आणि चहापत्ती उकळवून घ्यायची आहे आणि असं चमच्याने हलवायचं आहे. तर थोडा वेळ चहा उकळला की मग यामध्ये आपण घालणार आहोत जो चहा मसाला बनवलेला आहे तो घालायचा आहे. तर इथे आपल्याला फक्त एक चमचाच वापरायची आहे, जास्त वापरू नका कारण की यामध्ये स्पायसेस आहेत मसाल्यामध्ये. तर दोन कप चहासाठी इथे एक चमचा इथे पावडर वापरलेली आहे, तर एवढेच प्रमाण घ्यायचं आहे. तर आता आपण दोन ते तीन मिनिटे चांगला चहा उकळवून घेऊया, म्हणजे पूर्णपणे मसाल्याचा फ्लेवर चहामध्ये उतरेल. तर मस्त अशी उकळी आलेली आहे आणि गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि चहा आपल्याला उकळवून घ्यायचा आहे. नंतर इथे मी गुलाबाची पाने घातलेली आहेत ताजी. गुलाबाची पाने जर वरून घालायची नसतील तर घालू नका, मसाल्यामध्ये पहिली आपण घातलेली आहेत. तर थोडा वेळ उकळवून घेऊया. तर आपला मस्त असा हा दाटसर मसाल्याचा चहा तयार झालेला आहे. तुम्ही चहाचा कलरही बघू शकता किती मस्त झालेला आहे चहाचा कलर पण, आणि सुगंधी असा चहा बनलेला आहे. तर या थंडीच्या दिवसामध्ये आपल्या आरोग्यासाठी भरपूर असं साहित्य वापरून गरम मसाले, सुगंधी फ्लेवरचे मसाले घातलेले आहेत. तर हे सर्व साहित्य आपल्या आरोग्यासाठी चांगले आहेत. सर्दी, खोकला, सांधेदुखी यावरती आपला हा चहा मसाला उपयोगी आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर हा चहा मसाला भरपूर दिवस टिकतो, कधीही तुम्ही वापरू शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.